Brahmagiri पर्वत. सह्याद्री पर्वतरांगेतील या पर्वतावर खुद्द शंभू महादेवांचा अधिवास असल्याचं सांगितलं जातं. भारताची दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी गोदावरी नदी, तिचं उगमस्थान देखील याच पर्वतावरचं. याच ब्रह्मगिरी पर्वतावर महादेवांनी जटा आपटल्याची पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. गडाचा उभा सरळ सोंड कातळकोरीव पायरी मार्ग असो वा दोन पर्वतांना जोडणारा नैसर्गिक ब्रिज, ब्रह्मगिरीच्या पोटात शिरणाऱ्या या मार्गासह आपण अनुभवणार आहोत किल्ले दुर्गभंडार.
तो बघ तो बघ तो बघ झी चोवीस तास यांचे मुख्य संपादक
पण ह्यो काय बोलतो, आपण घ्यायचा नाही काय?
आपल्याला नाही, तुला.
संदीप दादा कोळेकर यांचं मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आणि आज आपण आलेलो आहे ब्रह्मगिरी याच्या बेस कॅम्पमध्ये आणि काही क्षणातच आपला बेस कॅम्पचा जो ट्रेक आहे तो सुरुवात होणार आहे. आणि आमचे करता धरता
अरे पण आपण आलो कुठे? थांब ना जरा.
कर्तव्यदक्ष कामगार शास्त्रीनगरचा डॉन
कर्तव्य कामगार हमाल शास्त्रीनगर दुधाळेपाड्याचे युवा सरपंच
मला ते लागेल त्याला
सरपंच आर्यन म्युझिकलचे प्रोप्रायटर, आर्यन म्युझिकलचे प्रोप्रायटर
सॉरी भावी नगरसेवक आपण यांना म्हणू शकता आर्यन म्युझिकल ग्रुप यांचे करता धरता.
नगरसेवक, नगरसेवक.
इकडे इकडे इंट्रो करा ना.
आणि आहेत आमचे इमामा खलीद हमद युएईचं दुबई मधून या ठिकाणी प्रस्थान.
अरे पण आपण आलोय कुठे?
बांगुऱ्या मागतान र न बायांचे हाती का शोभतीन र.
जय शिवराय मित्र हो, आज आपण दुर्ग भंडार आणि अ, brahmagiri trek करण्यासाठी आलो होतो. खरं तर आपला प्लॅन त्र्यंबकेश्वर येथे दर्शन घेण्याचाच होता, पण म्हटलं इतक्या लांब चाललो आहेस तर ट्रेक केला पाहिजे. मग त्यासाठी आता आपण त्र्यंबकेश्वर इथे जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपल्या ट्रेकला इथे सुरुवात झाली. पण ट्रेकचा जर का विचार कराल तर अगदी पायथ्यापासूनच आपल्याला इथे ट्रेकच्या पायऱ्यांची सुरुवात होते. सो पूर्ण ट्रेक दरम्यान आपल्याला या पायऱ्या आहेत, त्यामुळे ट्रेक दरम्यान थकवा तर होऊन जाणवणार आहे आपल्याला, पण काय हरकत नाही, इझी ट्रेक असणार आहे.
गडाच्या पायथ्याशीच असलेला पर्वताचा नकाशा पाहून आपण आपल्या ट्रेकला सुरुवात केली.
गोष्टीचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गोळा करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की वाट खूप अवघड आहे, परंतु जाण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल, कारण की वाटेने जात असताना आपल्याला अनेक प्रकारची या ठिकाणी मंदिरे पाहायला मिळणार आहेत.
शंभर टक्के
कारण की हा brahmagiri parvat आपल्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये या ठिकाणी वसलेला आहे. आज त्याची ट्रॅक करण्यासाठी आपण सर्व इथे या ठिकाणी जमलेले आहेत.
चला ट्रॅक करूया, ट्रॅक करूया.
तर चला आपण लगेच आपल्या स्टार्टला सुरू करूया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपल्यासोबत खूप सारे आपले मेंबर्स आहेत.
समीर फटकी
सर्वप्रथम जयेश आहे, त्यानंतर आपला नेहमीप्रमाणे प्रथमेश तर आहेच, संदीप आहे, रोशन आहे, पुन्हा एकदा रोशन आहे, समीर आहे आणि मयूर आहे. सो आज आपल्यासोबत खूप जण आहेत, त्यामुळे कोणतीही आपल्याला अडचण किंवा आपल्या एंटरटेनमेंटमध्ये कमी नसणार आहे. पण आजची बिग मिसिंग असणार आहे ते म्हणजे आपला बादशाह रोहन. काही कारणास्तव रोशन रोहन येऊ नाही शकला, पण ठीक आहे, तो लवकरच आपल्याला जॉईन होईल. सो आज जितके आहेत त्यांच्यासोबत आपण
मित्रांनो, मित्रांनो
सो जितके आहेत त्यांच्यासोबतच आज आपण या ट्रेकचा अनुभव घेऊ.
मित्रांनो आज आपल्यामध्ये जरी आपल्यात आज जरी रोहन कमी असेल परंतु आम्ही आज दोन रोशन आणले असेल, मी स्वतः आणि आता समोर असलेला रोशन कोलेकर. तर आज आपण धमाल करणार आहेत आणि एकूण एक या लोकेशनची आपल्याला सविस्तर माहिती स्वप्नील पोटे यांच्या माध्यमातून पोहोचवणार आहेत. तर spo bhramanti हा यूट्यूब चॅनल आहे, नक्कीच त्या चॅनलवरच्या व्हिडिओज आपण बघून त्याला लाईक, शेअर कर, कमेंट करा आणि नक्कीच शेअर करायला विसरू नका. चला.
अगदी सुरुवातीलाच दुर्गा मातेच्या दर्शनाने आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. या वाटेमध्ये वृक्ष लागवडीचे तथा त्यांच्या संवर्धनाचे विचार देणारे सुंदर असे विचारफलक ठिकठिकाणी लावलेले आहेत. याच परिसरामध्ये मुक्तादेवीचं छोटंखानी पण सुंदर असं मंदिर आहे.
गडाच्या वाटेमध्येच आपल्याला एक सुंदर अशी धर्मशाळा पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता एक दोन मजली दगडी बांधकाम असलेली सुंदर अशी धर्मशाळा इथे आहे. आपण वरती जाऊयात, तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली ती कशी आहे.
गडाच्या वाटेतच हिंदू धर्मशाळेची ही सुंदर अशी दोन मजली इमारत आहे. इमारतीच्या खालच्या मजल्यावरील एका फलकावरून ही इमारत एकोणीसशे एकोणसत्तर साली बांधण्यात आल्याचं आपल्याला समजतं. खालचा मजला पाहून घेत शेजारीच असणाऱ्या जिन्याच्या साह्याने आपण इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन पोहोचतो. या इमारतीच्या वरच्या मजल्यावर देखील काही अंतरखोल्या आहेत. धर्मशाळेच्या खांबांप्रमाणेच खिडक्यांवर देखील सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. या धर्मशाळेच्या मागच्या बाजूस मोठ्या प्रमाणामध्ये झाडी आहे. याच परिसरामध्ये एक सुंदर अशी बांधीव पुष्करणी आपल्याला पाहायला मिळते. ब्रह्मगिरी व दुर्गभंडार ही जोडगड त्यांच्या पायरी मार्गासाठी प्रसिद्ध आहे. धर्मशाळेच्या अगदी थोडं पुढून या पायरी मार्गाला सुरुवात होते. तसं तर त्र्यंबकेश्वराचं दर्शन आणि ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा ही परंपरा फार जुनी आहे आणि धार्मिक महत्त्व सांगितलं जात असल्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालण्यासाठी येत असतात. पण काही लोक फक्त दर्शनासाठी येत असतात, तर काही लोक येतात गड संवर्धनासाठी. उदाहरणार्थ वाटेत आपल्याला मिळालेले हे दादा. हे दादा वाटेत पडलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या ठिकठिकाणी अशा गोळा करून ठेवत होते, जेणेकरून त्यांना त्या पुढच्या वेळी उचलून नेण्यास सोपं जाईल. ते आले, त्यांनी त्यांचं काम केलं आणि कोणताही गाजावाजा न करता ते निघून गेले.
या मंदिराजवळच इथे ज्या बांधीव पायऱ्या आहेत ते समाप्त होतात आणि त्यानंतर इथे आपल्याला कातळकोरीव पायऱ्यांना सुरुवात होते. सो हा पॅच तुम्ही इथे बघू शकता, थोडासा रिस्की, थोडासा अवघड, मात्र या पायऱ्या सु सुस्थितीमध्ये असल्यामुळे इथून वर चढून जाणं आपल्याला इझी होऊन जातं.
अजून एक आलं, तिकडे गेलं.
शी घाण एक नंबर बाई. शी व्हिडिओ करायला
माकड, माकड माकड लय डेंजर आहेत.
माजलेले माकडे आहेत. हे तो माकड बघ किती, माझ्यात नाही हिम्मत त्या माकडाला पाहून. अपने में नहीं है हिम्मत तो आपण जाएंगे. तुझ्या आयला इकडं पण आला का? काय रे हिरो म्हणता त्या, इकडं पण आला तू?
नका नका आवाज देऊ नका.
लक्षात देऊ नका का
सुरुवात त्यांचं जिम लावले.
आई.
चला चला, काय नाही करत ते.
जा जा.
चला बिंदास, दोन कानाली मारतोय, दुसरा काय.
गडाच्या या पायरी मार्गावर आणखी एक देवडी पाहायला मिळते. तसं तर या पायरी मार्गावर अनेक कातळकोरीव शिल्प आहेत, पण त्यापैकी सर्वात भव्य कोणतं शिल्प असेल तर चपेटदान मारुतीरायांचं हे शिल्प. हे शिल्प पाहून घेत आपण थोडं पुढे आलो की आपल्याला गडाचा पहिला कातळकोरीव दरवाजा पाहायला मिळतो.
बराच काळ चालत राहिल्यानंतर इथे आपल्याला याच कातळकोरीव पायऱ्यांच्या सोबतच या गडाचा हा कातळकोरीव दरवाजा पाहायला मिळतो. गडाचा पहिला दरवाजा आहे म्हणजे कातळामध्येच कोरलेली ही कमानी आहे आणि या कमानीमधून आतमध्ये आल्याच्या नंतर आपली जी कातळकोरीव पायऱ्यांची रचना होती ती रचना इथं कंटिन्यू होते.
अगदी थोड्याच वेळात आपण गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलो. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या कोरलेल्या आहेत. कातळकोरीव पायऱ्यांचा हा अंतिम टप्पा पार करत आपण अखेर गडमाथ्यावर पोहोचलो.
जवळपास दोन कातळकोरीव प्रवेशद्वार, बऱ्याचशा कातळकोरीव पायऱ्या, हे सगळा असा प्रवास करत असताना आपण जवळपास या गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचलोय. पण इथे आल्याच्या नंतर आपल्याला मंदिर पाहायला मिळत आहेत. थांबणार आहे बाबा, इथे आपल्याला मंदिर पाहायला मिळत आहेत. मारुतीरायांचं मंदिर आहे इथं. आपण त्या कातळकोरीव दरवाजांमधून आलो, त्या पायरी मार्गाने पुढे आलो आणि थेट मंदिराच्या दिशेने चाललोय. पण याच गडबडीमध्ये आपल्याकडून एक वास्तू राहून गेले. पण इथे वर आल्याच्या नंतर इथून दूरवरून आपल्याला ती वास्तू इथे पाहायला मिळते. जर तुम्ही इथून पाहू शकाल तर तिथे एक इमारत आहे, छप्परवजा इमारत आहे. त्या इमारतीच्या चारही सुस्थितीमध्ये असणाऱ्या भिंती आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथून इतक्या दूरवरून देखील आपण ते स्पष्टपणे पाहू शकतोय. आता ते वाड्याचे अवशेष असू शकतात किंवा धान्य कोठार किंवा दारू कोठार तिथे असू शकतो आणि त्या इमारतीच्या ओव्हरऑल बांधणीवरून तरी आपण तसा अंदाज बांधू शकतो.
ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर उजव्या बाजूला न जाता डाव्या बाजूने खालच्या दिशेला निघायचं. या ठिकाणी ब्रह्मगिरी मुख्य दर्शन म्हणून महादेवाचं एक मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये आणखी एक मंदिर आहे, ज्याला गंगा गोदावरी मंदिर म्हणून ओळखलं जातं. गोदावरी मंदिरामध्ये दर्शन घेत आपण शंभू महादेवांच्या दर्शनासाठी पुढे निघतो. या ठिकाणी आपल्याला केवळ महादेवांचंच दर्शन होत नाही, तर मंदिराच्या पाठीमागे अगदी मधोमध हरिहर किल्ल्याचं देखील सुरेख दर्शन होतं. मंदिराच्या अगदी समोरच पाण्याचं एक भलं मोठं टाकं आहे. पिण्याचं पाणी असं संबोधलं जरी असलं तरी या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य मुळीच नाहीये. या पाणी टाक्यापासून थोडं पुढे मूळ गंगा मंदिर आहे. भारताची दक्षिण गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरी नदीचा उगम याच ठिकाणी होतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गंगापूजन केलं जातं. धार्मिक महत्त्व सांगितलं जात असल्यामुळे शंभू महादेवांच्या दर्शनासाठी लहान मोठे सर्वच भाविक इथे जमत असतात. मंदिरात ऋषीमुनी, नंदी महाराज व शंभू महादेवांच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत. हा brahmagiri parvat म्हणजे खुद्द शंभू महादेवांचाच अवतार असल्याची पौराणिक कथा सांगितली जाते. याच पर्वतावरील शंभू महादेवांशी निगडीत आणखी एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. मूळगंगेचं दर्शन घेत ती कथा जाणून घेण्यासाठी आपण पुढे निघतो.
या ब्रह्मगिरी पर्वतावर जटा मंदिर या नावाचं शंभू महादेवांना समर्पित एक मंदिर आहे. शंभू महादेवांनी आपल्या जटा आपटल्या व कातळामध्ये या भेगा तयार झाल्या अशी कथा सांगितली जाते. पण ही केवळ एक पौराणिक कथा असून अशा प्रकारच्या कोणत्याही कथेला आपण दुजोरा देत नाही.
सो हे आपलं शिवजटा मंदिर पाहून झालंय. याच मंदिराच्या पाठीमागून एक वाट पुढे घेऊन जाते आपल्याला, ती वाट जाते दुर्ग भंडार किल्ल्याकडे. आता दुर्ग भंडार जो किल्ला आहे तो किल्ला याच ब्रह्मगिरी पर्वताचा जोड किल्ला आहे. त्यामुळे या वाटेने आपण पुढे जातो, तिथे आपल्याला एक नॅचरल रिज ला लागतो, नैसर्गिक पूल आहे. त्या ब्रिजवरून उतरून आपल्याला दुर्ग भंडार किल्ल्याकडे जावं लागतं. पण इथे तुम्ही पाहू शकता तिकडे दूरवर तो दुर्ग भंडार किल्ल्याचा आपल्याला सुळका पाहायला मिळतोय, तिथे आपल्याला जायचं आहे.
अतिशय खडतर रस्ता आणि या पाय पाय वाटेने जर
दिशा असं भयानक असं या ठिकाणी.
सम्या, काय बोलशील, या किल्ल्याचा अनुभव कसा होता?
एक थोडी जरी आपण जर चुकी केली
आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या एकदम शेवटच्या टोकावर आलो आणि माझ्या पाठीमागे तुम्ही तिकडे बघू शकता तो आहे दुर्ग भंडार किल्ला. या किल्ल्याचाच तो उपदुर्ग आहे. पण त्या किल्ल्यावर जाण्यासाठी इथे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे एक अशी भेग आहे, त्या भेगेमधून पायऱ्या कर कोरलेल्या आहेत. ज्या जशा प्रकारच्या पायऱ्या आपण त्या बाजूने चढून येताना होत्या तशाच प्रकारच्या कातळकोरीव पायऱ्या इथे देखील आहेत आणि त्याच पायऱ्यांवरून आपल्याला त्या बाजूला जावं लागतं. आणि या पायऱ्या उतरून गेल्यानंतर जसा मगाशी मी उल्लेख केला होता तशा प्रकारे तो जो रिज आहे, नैसर्गिक ब्रिज आपल्याला लागणार आहे, तो इथून खाली गेल्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळेल.
काम बावरे आपडाक तबडाक आपडाक
एकदम अशी नॅरो अशी दरी आहे आणि त्या दरीच्या दरम्यानच या पायऱ्या कोरलेल्या आहेत. इथला क्लायमेट कसा वाटतो सर?
खूप खूप अप्रतिम, पहिल्यांदाच अनुभव.
अप्रतिम.
खूप खूप असा अप्रतिम.
भाऊ आपला पहिल्यांदा ट्रेकला आलाय आणि त्याचा पहिलाच अनुभव भन्नाट,
शर्ट पॅन्ट शर्ट प्लीज करून
अमेझिंग.
अमेझिंग.
Spelling spelling.
इतक्या खोलवर आपण उतरून चाललोय आणि इथला वातावरण एकदम असं थंड आहे. <laughs> थंड नाही, गार पडलाय माझा भाऊ.
म्हणजे
हे पण इकडे कोणी आपटली
<laughs>
सो त्या पायऱ्या उतरून आल्याच्या नंतर हा छोटेखानी दरवाजा इथे आपल्याला लागतो. त्या दरवाजामधून आपण बाहेर येऊन पडलोय आणि याच वाटेने पुढे आलो की इथे आपल्याला लागतो तो नैसर्गिक रीच.
ब्रह्मगिरी व दुर्गभंडार किल्ला एका नैसर्गिक कातळ भिंतीने जोडला गेला आहे. या नैसर्गिक भिंतीच्या दोन्ही बाजूंना भीषण दरी आहे, त्यामुळे इथून चालताना सावधगिरी बाळगावी लागते. पावसाचं प्रमाण किंवा वाऱ्याचा वेग जास्त असल्यास इथून जाणं धोकादायक ठरू शकतं.
आपण तो रीच क्रॉस केला आणि जशा प्रकारचा दरवाजा आपल्याला त्या बाजूला पाहायला मिळाला होता तशाच प्रकारचा एक छोटेखानी कातळकोरीव दरवाजा आपल्याला इथे पाहायला मिळतोय, ज्या दरवाजामधून प्रवेश केल्याच्या नंतर इथे देखील पुन्हा एकदा तशाच प्रकारच्या सुंदर अशा भारी अशा पायऱ्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. या पायऱ्या देखील कातळामध्ये कोरलेल्या आहेत. आणि एकंदरीत तुम्ही या गडावर जेवढ्या काही वास्तू पाहिल्या असतील, म्हणजे गडाचे दरवाजे असतील, या गडाच्या पायऱ्या असतील, गडाच्या देवड्या असतील, पाण्याच्या टाक्या असतील, त्या वन पॅच मध्ये कोरलेल्या आहेत. आणि याच्यावरून आपण एक अंदाज बांधू शकतो की या गडाची निर्मिती सातवाहन कालामध्ये झाली असली पाहिजे. म्हणजे जशा प्रकारची यांची बांधकाम शैली आहे, जशा प्रकारे या वास्तू बांधल्या गेल्यात तशा प्रकारे म्हणजे त्यावरून असा आपण अंदाज बांधू शकतो. तर फायनली या कातळ कोरीव पायऱ्या चढून इथे देखील आपण येऊन पोहोचलोय दुर्ग भांडार किल्ल्याच्या अगदी टॉपवर. आणि या टॉप व्ह्यू वरून तुम्ही पाहू शकता ही प्रचंड अशी सह्याद्री पर्वतरांग आपल्याला डोळ्यानिशी सहज अनुभवता येते. सह्याद्रीचं सौंदर्य आपल्याला अनुभवता येते.
भंडारदुर्ग किंवा दुर्ग भंडार हा किल्ला ब्रह्मगिरी किल्ल्याचाच एक उपदुर्ग आहे. सातवाहनकालीन बांधणीच्या या दोनही गडांची निर्मिती बहुधा त्रिंबक गडाच्या सुरक्षेसाठी करण्यात आली असावी. या दुर्गभंडार गडाच्या माथ्यावर पाण्याचे काही टाके सोडले तर कोणतेही अवशेष नाहीयेत.
सो अशा पद्धतीने आपला हा ब्रह्मगिरी आणि दुर्ग भंडार ट्रेक पूर्ण झालेला आहे. पण एकंदरीतपणे या दुर्ग भंडार ट्रेकचा जर का विचार केला तर या गडावर तुम्हाला कोणत्याही जास्त वास्तू पाहायला मिळत नाही. केवळ एक ते दोन पाण्याचे टाके आहेत, त्या व्यतिरिक्त कोणतीच वास्तू तुम्हाला या गडावर पाहायला मिळत नाही. पण एकंदरीत हा ब्रह्मगिरी आणि दुर्ग भंडारचा जो ट्रेक होता तो फार उत्साहवर्धक होता, चॅलेंजिंग होता निश्चितपणे. पण या ट्रेकमध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. पण तुम्हाला आपली आजची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर का आम्ही दिलेली माहिती, आमचे एफर्ट्स तुम्हाला आवडले असतील तर आम्हाला प्रोत्साहन म्हणून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.